काय चाळे करतो देवेंद्र फडणवीस? आणि ती गिरीश महाजन एक डबड दे कुठून आणलंय ते टंबरेल भंगार क्वालिटीचं. आलं चालं आंतरवालीला बोलतोय, बसायचं कायद्याच्या पदावर, स्वतः पालकत्व स्वीकारायचं राज्याचं कायद्याची शपथ घेऊन आला आणि काय बोलतोय मीडियात? त्या जरांगे पाटलांचे आम्ही खूप लाड केले. काय लाड केले रे तो? तो काय कॉफी पाहिजे मला एखादी बार? तो काय लाड केले का? पाळणा दिलाय तुम्हाला, पाळणा झोका देतो का? तो काय लाड केले? 15 रुपयाचा बेल्ट घाली तुझे जत्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटी वडीत चलवतो माणसात गाच पाण्या सगळ्या दुनियाचा. मला काय शिकतो रे? आमचेच पोहे खाऊन गेला आंतरवालीतले, तो आता हातातले निघले का? 20 रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला. आमसाठी 20 रुपये महत्वाचे आहेत, आमचे घामाचे पैसे आहेत. तुझ्यासारखे लोकांच्या जीवावर कमावलेले नाहीत. गप्पा ठोकू नको का, माझ्या नादी लागू नको ना, तो सगळं गप्पा बाहेर काढील. तू बाकीच्यांच्या नादी लागायचं, माझ्या नाही. मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयार आहे, मरायला फिरायला मी भेट नाही.
मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा अजूनही राज्यामध्ये चालू आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी केलेली जी मागणी आहे सगळे सोयऱ्याची आणि आरक्षण ओबीसीतूनच घेण्याची, ती मागणी अजूनही सरकारनं पूर्ण केलेली नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या मागणीवर ठामपणे असलेलंच आपल्याला दिसतंय. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर वारंवार टीका केली, सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्यांवर देखील टीका केली. त्यामध्ये सुरुवातीला छगन भुजबळ यांचं नाव येतं, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जोरदार टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजन यांना देखील सोडलं नाही, त्यांच्यावर देखील जोरदार टीका केली आणि त्यांना एका पद्धतीनं झापलेलं सुद्धा दिसतंय. कारण की मनोज जरांगे पाटील यांचं ज्यावेळी उपोषण चालू होतं ते उपोषण सोडवण्यासाठी सरकारच्या शिष्टमंडळामध्ये गिरीश महाजन हे सुद्धा होते आणि जेव्हा जेव्हा शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटायला यायचं तेव्हा तेव्हा त्यामध्ये गिरीश महाजन हे सुद्धा होते आणि सरकारच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना विनंती करायचे. पण मात्र आता सरकारनं जे वेगळं 10% आरक्षण दिलंय त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांची मागणी कुठंतरी दुर्लक्षित केली जाते. त्याच्यावर सरकार कुठल्याही पद्धतीनं बोलत नाही किंवा त्याच्यावर स्पष्टीकरण देताना सुद्धा आपल्याला दिसत नाही. म्हणूनच कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजन यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कारण की ज्यावेळी गिरीश महाजन हे आंतरवाली सराटीमध्ये येत होते त्यावेळी ते वेगळं बोलत होते आणि आता मात्र ते वेगळ्या पद्धतीनं बोलतायत. कारण की गिरीश महाजन म्हणाले की मी मनोज जरांगे पाटलांचे लाड केले, मग मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजनांना उत्तर देत म्हणले की तुम्ही माझा कोणत्या पद्धतीनं लाड केला, तुम्ही का मला झोका दिला का मला नेमकी कॉफी पाजली, नेमकं कोणत्या पद्धतीचा लाड केला, यासह विविध मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजनांना अगदी जोरदारपणे झापलेला आहे आणि त्यांना ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजनांना उत्तर दिलंय हेच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचा लढा अजूनही सुरू आहे. राज्यामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुका या जवळ आलेल्या आहेत आणि दुसरीकडं मराठा समाज, मराठा बांधव हा लोकसभेत सुद्धा तयारी करतोय. गावागावामधून 2-2 3-3 फॉर्म भरण्याची तयारी करतोय. या संपूर्ण गोष्टींचा परिणाम 2024च्या निवडणुकामध्ये कशा पद्धतीनं होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.